श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कोण आहेत?
भांबरे साहेब, मेन नाशिकचे.
अ, साहेब नमस्कार, पत्रकार सुरेश भुजबळ बोलतोय.
नमस्कार, बोला.
अ, इथं आता एक विषय असा, हे शेतकऱ्यांना आपण परमिशन दिलेली नाहीत प त्या टावरच्या खाली घरं बांधायला, टावर लाईनच्या खाली, आणि एका कला केंद्राला प तिथं काम चाललं आहे.
बरोबर.
हे कसं शेतकऱ्यांना अन्याय आणि एखाद्या कला केंद्राला परमिशन कशी दिली जाते?
नाही नाही सर, आम्ही ना कुठल्याच प्रकारची परमिशन दिलेली नाहीये. त्यांचं काम जे सुरू झालं त्या दिवशी त्यांना आम्ही नोटीस पण दिली होती.
आहे का
ते नोटीस एकदा नाही दोनदा दिलेली आहे.
हां
याबाबतची आपण कंप्लेंट एस डी एम साहेबांकडे पण केलेली आहे आणि तरी सुद्धा त्यांचं काम थांबलं नव्हतं म्हणून ही कंप्लेंट आपण जिल्हाधिकारी पुणे यांना सुद्धा दिलेली आहे.
हां हं, हं.
होणार आहे का ते विचारून घ्या.
आणि याबाबतचा पूर्ण फॉलोअप जो आहे तो आपण त्यांच्यासोबत घेतोय, एस डी एम साहेबांसोबत जुन्नरला घेतोय आपण हा सगळा फॉलोअप. किंवा हे सगळं काम थांबवा थांबवणं
काय काय झालं आता, हे जे तरुण शेतकरी होते यांना घर, साधं घर बांधायचं होतं, घर बांधायला आपण त्या तिथं जागा दिली नाही त्यांची, त्यांच्या शेतात त्यांना घर बांधायला विरोध झाला आणि एका कला केंद्राला प मान्यता मिळते. त्या ज्या कला केंद्राच्या मालकीनताई आहेत त्या सांगतात का माझ्याकडे सगळ्या परवानग्या आहेत आणि मी करते.
नाही नाही सर, हे नाही नाही हे हे तुम्हाला चुकीची माहिती भेटलेली आहे.
हे म्हणजे एखाद
त्यांनी आमच्याकडे येऊन आम्ही त्यांना नोटीस दिल्यानंतर त्यांनी आम्हाला ऍप्लिकेशन आता दोन दिवसापूर्वी एक ऍप्लिकेशन दिलं की आम्हाला करू द्यावं, त्यावरती आम्ही आमचा रिप्लाय पण केलेला आहे की या खाली तुम्ही कुठल्याही प्रकारचं बांधकाम करू नये
thank you sir.
असं आम्ही त्यांना त्याच्याबद्दल आम्ही त्यांना रिप्लाय सुद्धा दिलेला आहे हा सगळा त्यांना की तुम्ही
एक
चालतंय सर.
कुठल्याही प्रकारचं बांधकाम
एक मिनिट, ते बारीक शेतकरी बोलतो.
एक एक मिनटं सर, तुमच्याशी ते शेतकरीच बोलतात.
करू नये.
हॅलो सर, तो तेवीस नंबरचा टावर आहे ना, मी माझ्या वडिलांच्या नावे बबनरावबाजी बेलकर, भाऊरावबाजी बेलकर अशा नावाने टावर आहे.
हे.
जर यांचं काम जर होणार असलं तर आम्हाला सुद्धा तिथं घर बाग परवानगी मिळावी. आम्ही आता ते कला यांना जर परवानगी मिळाली तर आम्हाला सुद्धा तिथं घर बा परवानगी मिळावी अशी आमची विनंती.
नाही, कोणालाच परवानगी भेटणार नाही सर, मी तुम्हाला आश्वासन देतो.
हा, मग तर त्याला जर परवानगी भेटत असलं तर सर्वसामान्य जनतेला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे साहेब. आमचं म्हणणं आहे एकाला एक न्याय, एकाला एक न्याय चालणार नाही, सगळ्यात महत्वाचं आहे.
बरोबर, तुमचं म्हणणं एकदम बरोबर सर.
आणि जो टावर राहिला ना बाकी तो जागा सुद्धा बदलते ना, तुम्ही जर टाका जागा बदलल्या.
एक इंच नाही, जे चालू आहे तोच.
एक मिनिट एक मिनिट, बावीस वाल्यांसंग बोला, झाला बावीस टावर नंबर वाल्यांचा.
सर आम्ही हॅलो,
हा बोला सर, नमस्कार.
आम्ही पहिलं निकम साहेब आहे, निकम साहेबांनी आम्हाला बरंचसं तयार केलं आणि आम्हाला त्या ठिकाणी आहे ना घरच बांधायचं होतं, पण निकम साहेब म्हणले वा सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे, तुम्ही अं, शेतकऱ्यांनी अं, सहकार्य करा.
नमस्कार
आम्ही सहकार्य केलं, घरं बांधायची कॅन्सल केली तिथं आणि कला केंद्रावाल्यांनी ते काम चालू करून आज अर्ध काम झालेलं आहे साहेब.
भैया का
हा?
सर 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 मी तुम्हाला खात्री देऊन सांगतो की ते सगळं बांधकाम काढता येईल, काढून टाकू, त्याला
आणि
ओके, धन्यवाद
okay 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 sir, okay, धन्यवाद धन्यवाद ओके
काहीच इलाज नाही.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.